नमस्कार, मी नीलम काकुळते नीलम रेसिपीमध्ये आपले स्वागत करते. आज आपण औषधी गुणांयुक्त आयुर्वेदिक तसेच शरीराला खूपच फायदेशीर अशी उळशीचा मोहर किंवा चाईचा मोहरची भाजी करणार आहोत. ही रानभाजी वर्षातून ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या दोन महिन्यामध्येच उपलब्ध असते. बाजरीच्या दाण्यासारखा दिसणारा हा उळशीचा मोहर बाजारामध्ये फारच क्वचित प्रमाणात आढळते. जर तुम्हाला ही भाजी बाजारात आढळली तर मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही भाजी निवडताना आपल्याला ह्या मोहरपासून आपल्याला दाणे वेगळे करायचे आहेत. ते थोडेसे हातावर चोळून पाहिले की ते अलगदपणे मोकळे होतात. हा वेलीला आलेला मोहर असतो. अगदी कवळा आणि लुसलुशीत असणारा हा मोहर आपल्याला आता दोन्ही हाताच्या साहाय्याने अलगदपणे हातावर चोळून घ्यायचे आहे. हा मोहर हातावर घेऊन थोडा थोडा चोळला तरी अगदी सहजरित्या त्याच्यातून दाणे मोकळे होतात. हातावर चोळल्याने दाणे खाली गळतात आणि हातात अगदी अशा प्रकारे बारीक काड्या राहतात. आपल्याला ह्याच पद्धतीने हातावर सर्व मोहर चोळून घ्यायचा आहे आणि सर्व दाणे बाजूला काढून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. काही भागामध्ये ह्या मोहरला गाबोळीची भाजीसुद्धा म्हणतात. वेलीसारख्या दिसणाऱ्या ह्या काड्या आता सर्व मोकळ्या झालेल्या आहेत. 2 तर 3 जणांसाठी ही भाजी मी आता बनवणार आहे. हा मोहर आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. रानभाजी असल्यामुळे याच्यात मातीचे प्रमाण हे असतेच, त्यामुळे 2 तर 3 पाण्याने हा मोहर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये धुताना हा मोहर सहज हातात येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला चाळणीसारख्या दिसणाऱ्या एखाद्या भांड्यामध्ये किंवा चाळणीमध्ये टाकून आपल्याला धुवून घ्यायचा आहे. या पद्धतीने धुवून घेतल्यामुळे आपले बारीक सारीक दाणेसुद्धा वाया जाणार नाहीत. हा मोहर धुताना अशा पद्धतीने मातीचे पाणी निघते. आता गॅसवर कढई ठेवून कडकडीत तेल गरम करून त्याच्यात अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे टाकून कडकडीत फोडणी देऊन घेतलेली आहे. त्यानंतर 5 ते 6 बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजावरून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही मिरचीचे प्रमाण वापरायचे आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून या फोडणीमध्ये टाकून घेतला. कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. या मोहरच्या भाजीसाठी आपल्याला कांद्याचे प्रमाण हे थोडेसे जास्तीचे वापरून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चमच आलं आणि लसूणची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची आहे. या भाजीमध्ये कांद्याचे प्रमाण थोडेसे जास्तीचे वापरल्यामुळे खूपच चविष्ट लागते. 4 ते 5 मिनिटात ब्राऊन रंग येईपर्यंत आपला कांदा परतून झालेला आहे.
आता थोडेसे जाडसर असे शेंगदाण्याचे कूटसुद्धा आपल्याला ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहे. तेलामध्ये शेंगदाण्याचे कूट परतून घेतल्यामुळे सुद्धा ही भाजी खूपच चविष्ट लागते. अशा पद्धतीने सर्व साहित्य परतून झाले की वरून आपल्याला अर्धा चमच धने पावडर, अर्धा चमच लाल तिखट, भाजीला रंग येण्यासाठी थोडीशी हळदसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर पाव चमच गरम मसालासुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि हे मसाले आपल्याला आता सर्व चांगले परतून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत मसाले परतून झाले की वरून आपल्याला स्वच्छ करून घेतलेला उळशीचा मोहर किंवा चाईचा मोहर टाकून घ्यायचा आहे. धुवून झाल्यानंतर ह्या मोहरमधला आपल्याला पाण्याचा चांगला निचरा करून घ्यायचा आहे, कारण ही भाजी शिजायला आपल्याला पाण्याची गरज भासत नाही. मसाले टाकल्यानंतर हा मोहर आपल्याला या फोडणीमध्येच 2 ते 3 मिनिटे हलक्या हाताने चांगले परतून घ्यायचे आहे. फोडणीमध्येच 3 ते 4 मिनिटे परतवत असतानाच हा मोहर 30 ते 40% शिजून तयार होतो. चांगले परतून झाले की त्यानंतर आपल्याला चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. तेलामध्ये परतवत असताना जर खूपच कोरडा झाला असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला हाताने अगदी थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. छोटा 2 चमच एवढे पाणी आपल्याला वापरायचे आहे, म्हणजेच भाजीमध्ये थोडासा ओलसरपणा राहील. आणि त्यानंतर आपल्याला मंद आचेवर 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटांमध्येच आपली भाजी वाफून तयार होते. आता भाजीचा खमंग असा वास यायला लागलेला आहे आणि आपली भाजी ही भाकरी किंवा पोळीबरोबर खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी ही भाजी जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला या भाजीची चव कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा आणि आयुर्वेदिक रानभाजी तुम्ही नक्कीच बनवा. ही गरमागरम भाजीची चव घेण्यासाठी मी आता डिशमध्ये सर्व करून घेणार आहे. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहिल्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. सर्वांचेच खूप खूप धन्यवाद.